आज आपण सीना नदीच्या पूरग्रस्तामध्ये अडकलेल्या आपलं एक बेरनाळ गावालाच नाही तर प्रत्येक आता राजूर गावाला सुद्धा त्यांनी पशुखाद्याची मदत केलेली आहे जनावरांसाठी आणि असे अनेक गावाला त्यांनी मदत कार्य म्हणून केले. आमच्या गावाला न बोलवता, त्यांना न सांगता सुद्धा त्यांनी एक 7 क्विंटल पशुखाद्य आपल्या जनावरासाठी त्यांनी त्यांच्या मदत म्हणून दिलेलं आहे. तरी मी त्यांना आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं असंच समाजकार्य त्यांनी चालू ठेवावं. आणि मला असं आमच्यासारखा माणूस असला तर त्यांना गेल्या वेळेस अनुभव आला, एवढं समाजकार्य करून सुद्धा आपल्याला आपल्या म्हणजे पदरात काय पडते, तसा जर दुसरा माणूस असलं तर त्यांनी हे समाजकार्य सोडले असते, पण त्या भावनेचे आपले कोगनुरे साहेब नाहीत. यापुढे त्यांना
ತಮಗ್ ಬಂದು ದನಗಳ ಕಾಲಾಗ ಮದತ್ ಮಾಡಿದ್ರು. ಇಟ್ಟೆಲ್ಲ ಮದತ್ ಮಾಡೋದ್ ಕಾಲಾಗ ಆಭಾರಿ ಮಾನಸ್ತ. ಪರ ಶೇತಕರಿಗೆ ಹಿಂಗ್ ಮಳಿ ಬಿತ್ತು ಉಜನಿ ಮ್ಯಾಗ, ಶೇತರ ಕೊಳೆಗ ಬಂದಾರ, ನೀರು ಬಿಟ್ರು. ಅಕ್ಷರಶಃ ತಮ್ದು ಹೊಲದಾಗ ಇಂದ ಕಬ್ಬಿರ್ಲಿ, ಉಳ್ಳಾಗಡ್ಡಿ ಇರ್ಲಿ, ಇಂದ ತೊಗರಿ ಇರ್ಲಿ, ಎಲ್ಲ ಮೋಕಳ ಆಗ್ಯದ್ರಿ. ಅದ್ರ ಸಂಗಟ ಹೊಲದಾನ ಮಣ್ಣು ಬಿ ಕಿತ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಯದ್ರಿ. ಭೂಮಿ ನಾಕ ಭೂಮಿದ ಮೇನ್ ತಾಕತ್ ಹೋಗ್ಯದ. ಬೆಳೆದಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚ ಭೂಮಿ ನಿಸ್ಕಾರ ಅದ, ಅದ್ರ ಮ್ಯಾಗ ಜೀವನ ಜಗಸ್ತೇವು. ಅದೇ ಬಿ ಮೋಕಳ ಆಗ್ಯದ. ಶೇತಕರಿ ಹಾಲ್ದಿಲ್ಲ ಆಗ್ಯದ. ಶೇತಕರಿ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಯಾರು ನೋಡೋಬ್ರಿ ಇಲ್ಲ. ಈ ಸರ್ಕಾರ ಬಿ ನೋಡಲ್ಲ ಆದ್ರು ಈ ಕಡೆ ನಿಸರ್ಗ ಬಿ ಆಟ ಬರ್ಲತ್ತು, ನಿಸರ್ಗ ಬಿ ಕೋಪ ಆಗಲ್ತು. ಈಗ ಎಲ್ಲಿ ಹೋಗ್ಬೇಕು?
गावावर काय संकट कोसळलेले याचं आपल्याला आपलं कोगनुरे साहेब रस्ता नसताना 7-8 दिवस त्यांनी यावं म्हणून आपल्याला प्रयत्न केले, परंतु त्यांनी दूर बसून सुद्धा आपल्याला काय मदत करायचं पहिल्यांदाच त्यांनी पाठवून नंतर इथं आपल्याकडं सेवे अजून काय मदत, काय अडचण परिस्थिती बघण्यासाठी आज रस्ता झाल्यावर आमच्या गावाकडे आलेले आहे. तरी आपण आपल्या राजूर गावकऱ्यांनी पहिल्यांदा त्यांचं मदत आमच्या जनावरांना त्यांचं पोचलेलं आहे. त्याच्यामुळे आपण आज जिवंत आणि काहीतरी सक्षम आशेवर जगत पुढचं अजून मार्ग कोण कोण पण देऊ लागले. पण सुरुवात एक वृक्ष लावताना कुठं मोठं विशाल वृक्ष होत आहे, पहिल्यांदा रोप त्यांनी लावलेलं आहे आमच्या जनावरांसाठी. पहिल्यांदा मी राजूर गावकऱ्याच्या वतीनं त्यांचं शतशः ऋणी आहे. आणि तसेच आतापर्यंत अजून सरकार आपल्याला काही नाही, परंतु आम्ही सगळ्यांना सांगितलं, माणसाला काही देऊ नका, जनावराला. त्यांचे आमचं हाक ऐकून त्यांनी आमचं तोंड बघितलं नाही, आमचं गाव कुठंही बघितलं नाही, त्यांचं पाणी किती आलं नाही, कुठं सर्वे नाही, काय नाही, फक्त माणुसकीच्या विश्वासावर त्यांनी आपल्याला पाठवले. त्यांच्या विश्वासावर आपण जगू लागले. आणि तसेच मी त्यांचं